Shri Swami Samarth सर्वांना. मी राधिका पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज आहे गुरुवार आणि गुरुवार म्हणजे आपल्या सर्वांसाठी खूप खास असतो. खास असण्याचं पहिलं कारण म्हणजे आपल्या श्री Swami Samarth महाराजांचा वार आणि दुसरं कारण म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे. आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी श्री महालक्ष्मी मातेची पूजा करतो. नेहमीप्रमाणे मी सकाळी लवकर उठून देवघर आवरले आणि रोजची देवपूजा पूर्ण केली. देवपूजा करून झाल्यानंतर मी स्वामींची नित्यसेवा पूर्ण केली. नित्यसेवा पूर्ण झाल्यानंतर मी गेले मठात, कारण मी रोज मठामध्ये जाते आणि लाईव्ह आरत्या पण दाखवते. आणि लाईव्ह आरत्या जर पाहायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट करून लाईव्ह आरत्या पाहू शकता. केंद्रामध्ये गेल्यानंतर मन आपोआप शांत होतं आणि एकदम प्रसन्न वाटतं. मठामध्ये एक वेगळीच एनर्जी असते, एक वेगळीच ऊर्जा असते. आणि आज गुरुवार असल्यामुळे स्वामी भक्तांची गर्दी केंद्रामध्ये वाढतच जात होती. त्याच्यानंतर मी केंद्रातली आरती घेतली. आरती घेतल्यानंतर घरी आले. घरी आल्यावर आपली रोजची नित्यकामं उरकून घेतली. त्याच्यानंतर महालक्ष्मी पूजेची पूर्वतयारी मी केली. त्याच्यानंतर मग मी पूजेला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर प्रथम आपण दीप प्रज्वलित करतो. अशा पद्धतीने मी दीप प्रज्वलित केला आणि मी माझी गुरुवारची महालक्ष्मी मातेची पूजा कशी करते ते आज दाखवणार आहे तुम्हाला. दीप प्रज्वलित करून झालेला आहे. आता दीपपूजनाला हळदी कुंकू लावून एक फूल वाहून घेऊन मी नमस्कार करून घेतला. त्याच्यानंतर समई पण प्रज्वलित करून घेतले आणि समई पूजन करून घेतलं. आता समय पूजन करून झालेलं आहे. आता आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आचमन करायचं आहे. डाव्या हातातून उजव्या हातात पाणी घेऊन 3 वेळा ग्रहण करायचे आणि ग्रहण करते वेळेस म्हणायचं ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः असे म्हणायचे आणि 2 वेळा पाणी तामणामध्ये सोडायचे आणि तामणामध्ये पाणी सोडते वेळेस ओम गोविंदाय नमः, ओम विष्णुये नमः असे म्हणायचे आणि तामण स्वच्छ करून घ्यायचं आहे. तामण स्वच्छ केल्यानंतर प्रथम आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. पंचामृताने किंवा आपण गाईच्या दुधाने घालू शकता. मी गाईचं दूध घेतलेलं आहे. आणि अभिषेक घालते वेळेस ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आता गणपती बाप्पांना वस्त्रमाळ घालून घ्यायची आहे. वस्त्रमाळ घालून एक फूल वाहून घ्यायचा आणि त्याच्यानंतर नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. ह्या दोन बोटांनी भरीव चौकोन काढायचा आणि मी खडीसाखर ठेवला आहे. तुम्ही गूळ खोबरं ठेवू शकता किंवा शिरा वगैरे ठेवू शकता तुम्ही. आणि प्रसाद ठेवून नैवेद्य दाखवून 3 वेळा पाणी फिरवायचे आणि गायत्री मंत्र म्हणायचा, नमस्कार करून घ्यायचा. आता गणपती बाप्पांना अभिषेक घातलेलं ताम्हण परत स्वच्छ करून घ्यायचे आणि महालक्ष्मी मातेच्या मूर्तीला अभिषेक घालून घ्यायचा आहे आपल्याला. आणि महालक्ष्मी मातेला अभिषेक घालते वेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असा मंत्र म्हणत अभिषेक घालायचा आहे. मी अभिषेक घालत आहे. आणि जर तुम्हाला हा मंत्र जर अवघड होत असेल तर ओम श्री महालक्ष्मी माते नमः, ओम श्री महालक्ष्मी माते नमः असेही तुम्ही म्हणू शकता.
मी अगोदर दुधाने अभिषेक घातलं, नंतर पाण्याने घातलं, नंतर हळदी कुंकू आणि पाणी मिक्स करून घातलं. त्याच्यानंतर थोडीशी फुलं वरतून आपण टाकायची लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती, थोडीशी फुलांच्या पाकळ्या आणि नमस्कार करून घ्यायचा. आता आपलं अभिषेक घालून झालेला आहे. आता ते चौरंगावरती 2 विड्याची पानं घेऊन मांडून घ्यायची महालक्ष्मी मातेच्या मूर्तीला. प्रथम थोडे अक्षता, हळदी कुंकू आणि मूर्ती साफ कपड्याने साफ करून वरती ठेवायची आणि वस्त्रमाळ घालून घ्यायचा आणि एक फूल वाहून घ्यायचा आणि नैवेद्य दाखवून घ्यायचा. आता आपल्याला महालक्ष्मी मातेची सौभाग्यवान देऊन ओटी भरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी एक ब्लाऊज पीस घेतले, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ, खोबरं आणि सौभाग्यवान ठेवलेला आहे. ओटी भरून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला पूजेचं सामान ठेवायचं आहे. 2 विड्याची पानं घ्यायची, त्याच्यावरती सुपारी, खारी, खोबरं, हळदीचं कोंब, 1 रुपयाचं नाणं, खडीसाखर हे ठेवून 2 विड्याच्या पानावरती ठेवून तिथं महालक्ष्मी मातेच्या फोटोसमोर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर परत 2 विड्याची पानं घ्यायची आणि त्याच्यावरती आपल्याला फळं ठेवून घ्यायची आहेत. मी आज 2 फळं ठेवते, तुम्ही 5 फळं ठेवू शकता, नाहीतर एकच फळ 5 वेळा घेऊ शकता. मी अशा पद्धतीनं 2 फळं ठेवून घेतली आहे.
आता आपल्याला श्री महालक्ष्मी मातेची पोथी आहे, पोथी पूजन करून घ्यायचं आहे. थोडेसे हळदी कुंकू वाहून, अक्षता वाहून, एक फूल वाहून घ्यायचं. आणि जे काय आपल्या श्री महालक्ष्मी मातेला प्रिय असते, शंख, घंटा, जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल, अशा काही गोष्टी आहेत ते तुम्ही चौरंगावरती मांडून ठेवू शकता. मी घंटा आणि शंख ठेवलं आहे आणि लक्ष्मी मातेला मी फळांचा नैवेद्य दाखवला आहे अशा पद्धतीने. पूजा झाली आपली करून. पूजा झाल्यानंतर आपल्याला धूप दीप तर लावला आहे मी, धूप ओवाळून घेते आणि पोथी वाचून घेते. पोथी वाचून झाल्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. पोथी वाचून झाल्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आणि त्याच्यानंतर श्री महालक्ष्मी मातेची आरती करायची. अशा पद्धतीने आपली पूजा पूर्ण झालेली आहे. संध्याकाळी गोडाचा शिरा आणि स्वयंपाक करून नैवेद्य दाखवायचा श्री महालक्ष्मी मातेला. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री Swami Samarth.